लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चांदवड तालुक्यातील रायपूर आहेरवस्ती येथे दिनांक 8 जून 2025 रोजी रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्याचे दर्शन झाले. अचानक बिबट्या दिसल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. हा प्रकार पाहताच 100 ते 200 नागरिक एकत्र जमले. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण तयार झाले होते. यावेळी नागरिकांनी बिबट्याच्या सुरक्षित बंदोबस्ताची जोरदार मागणी केली आहे. या घटनेची माहिती पशुप्राणी मित्र माहिती अधिकार संघटना nashik जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे यांनी दिली. त्यांनी चांदवड पोलीस स्टेशनचे PI Kailas Wagh, तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि येवला वनपरिक्षेत्राचे अधिकारी RFO Rahul Ghuge यांना तात्काळ माहिती दिली आहे. वनविभागाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे आणि बिबट्याचा बंदोबस्त करण्याचे आवाहन निर्माण झाले आहे. दरम्यान भागवत झालटे यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
नागपूरवरून मनमाड रोडने जात असताना भडाणे गावाजवळ या ठिकाणी आयर वस्तीच्या इथं आज पण बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. या गावात मागील 3-4 दिवसापूर्वी पण एक दुर्घटना घडलेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात एक युवक या ठिकाणी ठार झाला होता. काल परवा पण राहुड येथे एका महिलेवर हल्ला झाला होता. स्थानिक प्रशासन आणि या ठिकाणी वन विभागाला कळकळीची विनंती आहे सगळ्या ग्रामस्थांकडून की आज जो बिबट्या या ठिकाणी दिसला याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि तिथल्या स्थानिक लोकांना भयमुक्त करावं.
ठिकाणी नागरिकांना वारंवार बिबट्याचे दर्शन होत आहे, तरी प्रशासनाने काहीतरी प्रयत्न करून ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.